नमस्कार मित्रांनो, आज आपण एका ऐतिहासिक आणि हृदयस्पर्शी प्रेमकथेच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. तुम्हाला कधी विचार आला आहे का की काही प्रेमकथा अमर कशा होतात? ती जिद्द, तो त्याग, ती निस्सीम हिंमत जी संपूर्ण समाजाच्या विरोधात उभी राहते, हाच खरा प्रेमाचा गाभा असतो. नागनाथ इनामदार लिखित राऊ ही कादंबरी बाजीराव पेशव्यांच्या आयुष्यावर आधारित त्यांच्या आणि मस्तानीच्या अद्वितीय प्रेमकथेचे जिवंत चित्रण करते. ही कथा अठराव्या शतकातील पेशवाईचा इतिहास उलगडते, जिथे केवळ रणांगणातील लढाया नव्हे तर हृदयाच्या संघर्षानेही इतिहास घडवला. बाजीराव मराठा साम्राज्याचा अजेय सेनानी आणि मस्तानी सौंदर्य, धैर्य आणि असीम प्रेमाचे प्रतीक. ही कथा फक्त दोन व्यक्तींच्या प्रेमाची नाही, तर त्या प्रेमाने निर्माण केलेल्या एक अद्वितीय क्रांतीची आहे. चला तर मग या अविस्मरणीय प्रेमकथेच्या प्रवासाला सुरुवात करूया. बाजीराव पेशवा एक नाव ज्यामध्ये अखंड भारताचं स्वप्न दडलेलं होतं. त्याच्या प्रत्येक विजयाने मराठा साम्राज्याचा दबदबा वाढला. त्याला रणमाधव म्हणायचं, कारण युद्धभूमीवर त्याचा वेग आणि रणनीती अद्वितीय होत्या. एक्केचाळीस युद्ध लढली आणि सगळ्यात विजय मिळवला. पण हा शूर सेनानी फक्त तलवारीच्या बळावर लढला नव्हता, तर त्याच्या हृदयात ज्वालामुखीसारखं प्रेमही होतं. तुम्ही कल्पना करू शकता का, असा योद्धा जो रणांगणावर पराभूत होऊ शकला नाही, तो कधी हृदयाला काबूत ठेवू शकला नाही. आणि जेव्हा मस्तानी त्याच्या जीवनात आली, तेव्हा त्याचं आयुष्य बदलून गेलं. बाजीरावचं जीवन म्हणजे एक प्रेरणा आहे. तो आपल्याला शिकवतो की जीवनात ध्येय आणि प्रेम दोन्ही अत्यंत महत्त्वाचे असतात. त्याच्या आणि मस्तानीच्या वाटा ज्या क्षणी एकत्र आल्या, त्याच क्षणी इतिहासाने एक नवीन पान लिहिलं. आता आपण मस्तानीबद्दल बोलूया. मस्तानी एक अद्वितीय व्यक्तिमत्व, जिचं वर्णन करायला शब्द कमी पडतात. ती बुंदेला घराण्यात जन्मलेली राजकन्या होती, जिच्या अंगी बुद्धिमत्ता, धैर्य आणि सौंदर्याचा अप्रतिम संगम होता. तिचे जीवन तिच्या कुटुंबियांनी ठरवलेलं नव्हतं, ती स्वतःचे जीवन स्वतः ठरवणारी स्त्री होती. मस्तानी फक्त बाजीरावची प्रेयसी नव्हती, ती त्याची साथीदार होती, त्याच्या प्रत्येक स्वप्नाची साक्षीदार होती. त्यांनी एकत्र केवळ प्रेम केलं नाही, तर त्या प्रेमासाठी प्रत्येक संकटाला सामोरं गेलं. पण या प्रेमकथेचा मार्ग सोपा नव्हता. मस्तानीवर मराठा दरबाराने परकी ठपका लावला होता, कारण ती मुस्लिम आईची कन्या होती. परंपरा आणि संस्कृतीच्या नावाखाली तिच्यावर कितीतरी आरोप झाले.
तरीही तिने कधी हार मानली नाही. मस्तानीची जिद्द, तिचं धैर्य आणि बाजीरावसाठी तिचं निस्सीम प्रेम आपल्याला विचार करायला लावतं, खरं प्रेम कशाला म्हणतात. प्रत्येक प्रेमकथेच्या मागे एक संघर्ष दडलेला असतो आणि बाजीराव मस्तानी यांची कथा त्याला अपवाद नाही. तेव्हा सामाजिक प्रथांचं बंधन अत्यंत कठोर होतं. बाजीरावच्या कुटुंबियांनी मस्तानीला स्वीकारलं नाही. शनिवारवाड्यात मस्तानीला ठेवण्यात आलं, पण ती कधीच खुल्या हृदयाने स्वीकारली गेली नाही. तिच्या अस्तित्वाला नेहमीच संशयाने पाहिलं गेलं. दरबारातले सरदार, बाजीरावचे नातेवाईक आणि इतरांनीही त्याच्या निर्णयावर टीका केली. बाजीरावसाठी हा संघर्ष फक्त समाजाशी नव्हता, तर स्वतःच्या अंतर्गत द्वंद्वाशीही होता. एकीकडे त्याचं कर्तव्य आणि दुसरीकडे त्याचं प्रेम, या दोन गोष्टींमध्ये त्याचं मन फाटून निघालं. मस्तानीसाठीही ही एक परीक्षा होती. ती बाजीरावसाठी सर्व अडथळ्यांना सामोरी गेली, परंतु त्याच्या आयुष्यात शांतता आणू शकली नाही. त्या दोघांचा संघर्ष आपल्याला विचार करायला लावतो, प्रेमासाठी आपण किती दूर जाऊ शकतो. आपण समाजाच्या दबावाला झुगारून देऊन आपल्या हृदयाच्या निर्णयांचं पालन करू शकतो का? प्रत्येक अमर प्रेमकथेचा शेवट दुःखद असतो आणि बाजीराव मस्तानीची कथा याला अपवाद नाही. बाजीराव, जो कधी युद्धात हरला नाही, तो स्वतःच्या मनाच्या वेदनांपुढे हार मानला. अखेरच्या दिवसांमध्ये त्याची तब्येत खालावत गेली. शारीरिक त्रास आणि मानसिक तणाव यामुळे तो पूर्णपणे थकून गेला. दुसरीकडे मस्तानी देखील बाजीरावशिवाय अपूर्ण होती. तिचे जीवन फक्त त्याच्या सहवासाने अर्थपूर्ण होतं. पण नियतीने त्यांना एकत्र राहण्याची संधी दिली नाही. बाजीरावच्या मृत्यूच्या काही दिवसांनंतर मस्तानीनेही या जगाचा निरोप घेतला. त्यांच्या प्रेमाचा अंत झाला, पण त्यांची कथा अमर झाली. ती आजही आपल्याला शिकवते की खरं प्रेम अजरामर असतं. त्याचं सामर्थ्य कधीच कमी होत नाही. राऊ ही कादंबरी फक्त ऐतिहासिक कथा नाही, तर एका हृदयस्पर्शी प्रेमकथेचं प्रतीक आहे. बाजीराव आणि मस्तानीच्या आयुष्याची ही गाथा आपल्याला प्रेमाचं खरं स्वरूप समजावते, जिथे त्याग, जिद्द आणि समर्पण हाच आधार असतो. आपण बाजीरावकडून प्रेरणा घेऊ शकतो की आपल्या ध्येयासाठी कसा झगडायचं. मस्तानीकडून आपण शिकू शकतो की संकटांना सामोरं जाण्याची ताकद कशी असावी. त्यांच्या प्रेमकथेने आपल्याला दाखवलं की खरं प्रेम कधीच मरत नाही, ते इतिहासाच्या पानांमध्ये अमर राहतं. मित्रांनो, अशा गाथा आपल्याला केवळ वाचण्यासाठी नसतात, तर त्यातून प्रेरणा घेण्यासाठी असतात.
जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर आमच्या किताबकी आत्मा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही कधीच या अद्वितीय साहित्य प्रवासाला मिस करू इच्छित नाही. चला तर मग बाजीराव आणि मस्तानीच्या प्रेमकथेच्या आठवणी मनात जपून या साहित्य प्रवासाला पुन्हा भेटूया. धन्यवाद.